एवढ्या पैशाचे बिल्डिंग द्या ना. किती योजना झाली सांगा
यांच्या हातात नाही ना ते.
आपल्या हातात आहे ना, आपल्या सरकारने दिली आहे ना.
केंद्र सरकार.
कसं काय सांगता?
केंद्र सरकार आहे.
नाही, नाही, नाही. हे शाळा कोणी दिली आहे? केंद्र सरकार, राज्य सरकारने दिली आहे ना.
नाही, नाही, हे समग्र शिक्षण आहे, केंद्राची योजना आहे.
समग्र शिक्षा अभियानमध्ये आहे ते.
केंद्र देत आहे.
मग केंद्राचे आहे म्हणून काही केलं करू द्यायचं.
नाही, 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 असं त्यांना निदर्शनास
मी करू देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझ्या मतदारसंघामध्ये जे एस्टिमेटमध्ये असेल तेच करा. चुकीचे केलं ना तो इंजिनियर ठेकेदार बी आणि तो जो कोण आहे तो मरून मारून टाकेल मी साईटवर.
ठीक आहे, त्या contractor तुम्ही बिल कोण
सांगून देतो.
हरियाणा का?
बिल कोण?
हरियाणाचा ठेकेदार आहे, हरियाणा बाहेर आहे. एकाच हवाने सगळं निघून फेकून देते. पात्रे बसवायचे कसं आहे ते बघून घ्या. मी स्वतः तिरसूलला जाऊन आलो आहे. हे काहीच कामाचे नाही.
हे काय आहे?
पत्रे आहे का फायबर आहे?
हे वरती पात्रे लावले आहे, भितड्याला साईडला भितडे फायबर आहे आणि फाउंडेशन बोल्टो बोल्टो असेच आहे आणि इतके आहे, 2 इंची पाईप आहे. कोण आहे यांचा बघणारा?
शाळेच्या खोल्या का?
शाळेच्या खोल्या. शाळा, शाळा.
शाळेच्या खोल्या आहे का?
हो.
एमपीएसपी कडनं, सेंट्रलकडून होतं ते.
राज्याकडनं.
आणि 4 वर्षापूर्वीच होतं ते, आता बंद आहे.
बंद नाही हो, एक बी झाले नाही. तुम्ही असं सांगायचं नाही, एक बी फायनल झाले नाही.
प्रगतीत आहेत सर काम.
आकाश कुवाला 13 आहे, धडगामध्ये 5 आहे. काय पोझिशन सांगा का? मी स्वतः काल जाऊन आलो आहे.
किती वर्ष झाले?
राज्याकडनं आहे सर ते.
सेंट्रल.
किती वर्ष झाले काम सुरू आहे?
4 वर्षापूर्वी.
नाही, 2 वर्ष.
2 एक वर्ष.
म्हणजे वर त्यांचे टेंडर संपले असेल ना?
हो, त्यांच्या जे सर. हा?
टेंडर संपले असेल, 2 वर्षाची त्यांना मुदत होती ना?
मुदत वाढ दिली सर त्यांना.
अरे, कसं करता मुदत वाढ द्यायची? फॅब्रिकेशनचं काय मुदत वाढ द्यायची काय गरज आहे?
वरून झालंय सर ते.
अरे यार.
साहेब, आधी ऑलरेडी
हे फाउंडेशन एक बी बोल्टो लागलेलं नाही, बाहेर आहे. हवा आली नंतर टिकणार का? कोण गेला होता तिरसूलला? इंजिनियर कोण आहे त्याला सांगा.
कोणाच्या अंडर?
मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घेईल. नाही तर चला, मी कालच जाऊन आलो.
महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद.
समग्र शिक्षा अभियान आहे ना सर.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी कोणी जबाबदार असेल ना?
इथला कोणी वरूनच
बाहेर आहे दादा. स्वतः जायला आलो नाही हाकाले.
नाही, ते येऊ द्या, पण खाली इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं ते.
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करायला सांगितलं.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे, साहेब, हे 10 लाखाचं बी काम नाही, 42 लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
याच्यापूर्वी झालेले ते सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. जेव्हा साहेब आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते 14 लाखामध्ये वर्ग खोली आहे.
याचं एस्टिमेट काय 42 लाख?
याच्यात 42 लाख.
त्यांचे आहे सर ते.
हं?
राज्यस्तरावरून आहे सर.
नाही, नाही, एस्टिमेट 42 लाखाचं आहे का
कुठली असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
हा,
असं?
एस्टिमेट किती?
41 लाखाचे.
आणि काय एरिया किती?
एरिया सर, दोन क्लासरूम आहेत, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती?
एरिया सर 1300 स्क्वेअर फूट आहे सर.
ते सक्सेसफुल नाही, हे कॅन्सल रद्द करा.
2000 स्क्वेअर फूट जरी आपण रेट धरला.
3000च्या वर गेला.
परमिशन हे पाईप जाते आहे ते एवढे आहे ते बघा.
सर आणि मटेरियल पोहोचू शकत नाही अशा जागा आहेत सर.
हो साहेब, गाडी घेऊन गेलो मी. तुम्ही अंदाजे नाही सांगायचे. मी काय पायी नाही गेलो.
अतिदुर्गम भागातले आहेत सर त्या.
अरे, मी काय खोटा बोलतो?
साहेब, याच्यापूर्वी हे रस्ते रस्ते
नाही सर, एस्टिमेट आम्ही बनवले.
हे बघा, हे त्रिशूलला गाडी
नाही
तुम्ही तुमचं तुमचं नाही,
जाते.
आता प्रत्येक खेड्यापाड्याला रस्ते आहेत.
त्रिशूलला गाडी जाते, त्रिशूलला सांगतो तरी तुम्ही सांगता गाडी जात नाही.
कुठेही रस्ते आहे आता. आणि रस्ते नाही होते म्हणून हे प्लॅन आहे.
हे बघा साहेब, जे जवळपास पाड्यांमध्ये नाही, गावं आहेत, जवळजवळ गावांना रस्ते आता झाले आहेत. फक्त पाडे आहे ना, पाड्यांमध्ये नाही रस्ते
पूर्ण झाले.
नाही, पण मॅडम, तुम्ही एक काम करा.
थोडंफार
त्याला एक नोटीस तर काढली पाहिजे की जो ठेकेदार असेल तो. त्याने जर काम करत नाही, कामाची क्वालिटी बरोबर नाही, तर त्या संदर्भात
त्रिशूल आहे हाकम जाय तुम्हाला
बंदच करण्यासाठी दिली आपण.
नाही, बंद नका करू. आता काही पैसे खर्च झाले, काही राहिले, आता कंप्लीट तरी करून घ्यावं लागेल. असं अर्ध उठून काय फायदा?
ते येणे फायबर आहे
काय हरकत नाही.
MPSC ला कळवलंय सर.
कळवलंय आपण.
नाही, त्यांना कळवलं हे तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडून त्याला एक दंड चालू करा.
त्या
त्या कंपनीला कळवा.
हे काही नाही करू शकत.
सर सर, सांगतो मी तुम्हाला.
यांचं काही रोल नाही त्याच्यात.
त्याच्यात डबल पात्रे आहेत. तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये एस्टिमेट मध्ये डबल पात्रे मध्ये सीट आहे, गरम नाही व्हायला पाहिजे म्हणून. तिथे याने काय केलंय, वरती सिंगल पात्रा लावून दिला आणि खाली तो गरम नाही व्हायला पाहिजे तो चादर टाकून दिला. अरे कमसे कम तो काय करतो, पण इस्टिमेटला काय धरला ते तर ते करा तुम्ही. इस्टिमेट मध्ये डबल फार्म आहे, डबल पात्रे आहे, वरचे फार्म आहे आणि तुम्ही वरती पात्रा लावून दिलं आणि खाली फार्म टाकून दिलं.
हे कोणते तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, हे प्रत्येक योजना आहे ना, ह्या योजना धडगाव अक्कलकुवामध्ये काय होतंय ते तुमचे असतील तुमच्याकडे माणसं, जरा एकदा बघायला पाठवा.
सगळे फोटो काढून आणले आहे. हे नाटक नाही करायचे. कागदावर करायचं काम नाही करायचं. आरोग्याचे बी ते जे आहे सर, आरोग्याचे जे दिले आपले फायबर टेचर सगळे बिगर कामाचे तुटून पडून राहिले.